हे हाय, हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज जागतिक महिला दिन, त्यामुळे महिला दिन विशेष एक कविता केलेली आहे, तर ती सर्वांनी ऐका अशी नम्र विनंती. कवितेचं नाव आहे Ladies First. पण कविता ऐकण्याआधी आपलं नेहमीचं काम करायला विसरू नका, ते म्हणजे माझ्या यूट्यूब अकाउंटवर जाऊन माझं YouTube Channel जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकरात लवकर जाऊन ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे माझ्या इतर कवितेंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर ऐकायची का मग कविता लेडीज स्पेशल, Ladies First? चला तर मग. रोज उठून करा घरचं रोजचंच काम, रोज उठून करा घरचं रोजचंच काम, घर, ऑफिस, मुले, नाती गोती सांभाळण्यात जराही मिळेना आराम. या सगळ्यात मात्र तिची सिच्युएशन होते वर्स्ट. कधीतरी घरातल्या वुमनचं मन पण जपा आणि मग बाहेर इतरांना बोला, मॅडम Ladies First. घरी भले आणून द्या तिला साडी चोळी गजरा, घरी भले आणून द्या तिला साडी चोळी गजरा, बाहेर झेलाव्याच लागतात हो तिला इतरांच्या वखवखलेल्या नजरा. कित्येकांच्या तर चेहऱ्यावर दिसते फक्त लस्ट. भयंकर राग येतो तेव्हा जेव्हा असे लोकही बोलतात, मॅडम Ladies First. काहींनी तर आधी मुलगी नकोचा तगादा लावला, काहींनी तर आधी मुलगी नकोचा तगादा लावला आणि स्वतःच्या मुलाला लग्न मंडपात उभं करण्याची वेळ आली तेव्हा कळले, अरेच्चा, लग्नासाठी मुलीच नाही राहिल्या, आता पुढची पिढी कुठून येणार हा प्रश्न त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो स्पष्ट. म्हणूनच आधी मुलगी वाचवा आणि मग म्हणा की Ladies First. असे का वाटते कोणाला की ती त्याला बीट करते, असे का वाटते कोणाला की ती त्याला बीट करते, प्रत्येक क्षेत्रात ती त्याच्याशी कम्पीट करते. अहो बीट आणि कम्पीट सोडा हो, ती त्याला खऱ्या अर्थाने कंप्लीट करते. ती आहे म्हणूनच तर चाललं आहे सगळंच बेस्ट. मग काय हरकत आहे कधीतरी म्हटलं तर Ladies First.
पुन्हा एकदा सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझी ही आजची कविता ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजची ही कविता तुम्हा सर्वांना आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत असणारी मी अक्षता सावंत आणि माझं YouTube channel आहे Akshata Sawant poems and vlogs. Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.